श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज जी काही तुझ्यासाठी सुरुवात होणार आहे ती खूप महत्त्वाची आहे. तुला आज हा दैवी संदेश तुझ्या मनावर सकारात्मक परिणाम करण्यासाठी, आनंदाची बातमी देण्यासाठी मी आलो आहे. तुमच्यासाठी एक नवीन शुभ दिवस आहे, जो शुभ दिवस तुमच्या प्रत्येक कार्याला पूर्ण करणारे आशीर्वाद देणारा आहे. तुम्ही जे काही मागत आहात तुमचे श्रद्धेचे प्रतिफल देण्यासाठी आज स्वामी स्वतः तुमच्या पुढे आले आहेत. हे ऐकत राहा जोवर तुमच्या मनावरचा ताण कमी होत नाही, संघर्ष तुमच्या जीवनातून बाहेर पडणार आहे. मला माहीत आहे की तुम्ही काही वर्षांपासून, काही काळापासून काही माझ्याकडे मागत आहात, ते मिळण्याची वेळ येत आहे. माझ्या बाळा, माझी मदत तुला योग्य वेळेवर मिळेल. नक्कीच ती तुझ्यासाठी खूप काही अशी मदत असेल जी तुला इतर कुणीही ते देऊ शकत नाही, परंतु तुझा देव ते सर्व काही अशक्य जरी असलं तरी तुझ्यासाठी शक्य करून देणार आहे. काळजीत राहू नकोस, कारण तुझ्यासाठी मोठा आशीर्वाद आलेला आहे. Shree Swami Sandesh आपले सहर्ष स्वागत करते. आज काही स्वामी भक्तांची नावे इथे घेत आहोत, त्यांच्यासाठी प्रार्थना केल्या जात आहे. स्वामी भक्त नितीन पारते, स्वामी भक्त रेशमी ढसाळे, स्वामी भक्त जस्ट गेमिंग. आपल्या सर्वांवर स्वामींची कृपा निरंतर राहो. आपल्या सर्व कुटुंबावर स्वामींचा आशीर्वाद निरंतर राहो. आपल्या प्रत्येक कार्यात स्वामी आपल्याला उंच करोत आणि तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवल्यास तुला कुठलीही अधीरता वाटणार नाही, कारण माझे अभयवचन हे सर्वांसाठी आहे. तू जेव्हा सर्व काही मागतोस तेव्हा तुझ्या दिशेने त्या काही गोष्टी पाठवल्या जातात. जर तू हे ऐकत आहेस तर तू भाग्यशाली आहेस. बाळा, तुझे नशीब आता फळाला येण्याची शुभ वेळ आली आहे. तुझ्या आयुष्यातील जे बंद दरवाजे होते ते उघडण्याची शुभ वेळ आली आहे.
कधीकधी तुम्ही तुमच्या जीवनात काही कठीण काळ पाहिला आहे. कधी तुम्ही रडला आहात तर कधी काही कुणी तुमची थट्टा देखील केली आहे. कधीकधी तुम्हाला फसवण्याचे प्रयत्न देखील झाले आहेत, पण त्या क्षणालाही तुझा देव तुझ्यासोबत होता. आज हे लिहून ठेव की मी तुला मदत करणार आहे. हो, तू हे पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर आश्चर्याने भरशील की माझी मदत योग्य वेळेवर तुला मिळणार आहे. बाळा, तुझ्यासाठी आता ते सर्व बंद दरवाजे मी उघडतो आणि तिथून येणारे आशीर्वाद हे तुला उंचावणारे आहे. तुझी अडकलेली कार्य मी आता पुढे नेणार आहे. तुझ्या अंगावर हे ऐकून काटा उभा राहील की तुम्ही तुमच्या नशिबात आता चमत्कार स्वीकार करत आहात. अगदी पुढील काही क्षण देखील कुणासाठी लाभाचे ठरतील तर कुणासाठी ते नशीब उघडणारे एक कुलूप असेल जे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही त्याची चावी स्वीकार कराल. कारण हा संदेश तुमच्यासाठी ती पर्वणी देणार आहे ज्यामुळे तुमच्या नशिबाचे द्वार उघडल्या जाईल. चुकूनही हे दुर्लक्षित करू नका किंवा इथेच थांबू नका, तर पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची आहेत. तुम्ही हे ऐकत असावे कारण याचा तुमच्या जीवनावर सकारात्मक परिणाम होणार आहे. जोपर्यंत तू हा संदेश पाहत नाहीस, ऐकत नाहीस, तिथपर्यंत तुझी इच्छा पूर्ण होणार नाही. मला माहीत आहे तुम्ही ऐकत आहात, कारण तुम्ही हे चुकवू शकत नाही, कारण तुम्हाला माहीत आहे की दैवी आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमच्यासाठी त्या संधी निर्माण होतील आणि तुमचे नशीब फळाला येणार आहे. बाळा, मागील काळात तुम्ही केलेले चांगले कर्म देवाने पाहिले आहेत. आता निश्चिंत राहा, कारण देव जिथे तुम्हाला मदत करतो तिथेच तुमचे जीवन उंचावू लागते. तुमच्यासाठी ते योग निर्माण होत आहे ज्यामुळे तुमचे जीवन अगदी उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केल्या जात आहे. कुणाची इच्छा आहे की त्याचे घराचे स्वप्न यावर्षी पूर्ण व्हावे? तर होय, तुझ्या घराचे स्वप्न तू आता पूर्ण करू पाहशील तर त्यात तुला देवाची मदत मिळणार आहे. तुझ्या शक्यतांना मी वाढवतो, तुझ्याजवळ ते कार्य पोहोचवतो ज्यामुळे तू तुझे जीवन अधिक आनंदात व्यतीत करू पाहशील. बाळा, मी जिथे येतो तिथे सर्व काही दुरीत संपून जातं. जर तुला माझी मदत हवी आहे तर ती स्वीकारण्यास तयार हो. होय म्हण.
आज तुझ्यासाठी अत्यंत शुभ परिणाम घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश आहे. जेव्हा तू हे ऐकत असशील तेव्हा माझे कार्य तुझ्यासाठी सुरू असेल. तुला वाटत असेल की काही गोष्टींना उशीर होत आहे, पण तीच योग्य वेळ असेल ज्या क्षणाला तू ते आशीर्वाद प्राप्त करशील. कुणासाठी हा महिना अत्यंत शुभ परिणाम देणारा असेल तर कुणासाठी हा हप्ता अधिक लाभाने भरलेला असेल. कारण ज्याप्रमाणे तुम्ही कर्म करता त्याप्रमाणे तुमच्या दिशेने आशीर्वाद येऊ लागतात. तुमच्या संधी निर्माण केल्या जातात. तुम्ही जे काही इच्छिता तेच आता तुमच्यापुढे संधीच्या रूपात येणार आहे. तेव्हा तयार व्हा ते स्वीकारण्यास, कारण देव तुमची मदत करतो. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज मी तुला भरभरून देण्यासाठी इथे उपस्थित आहे. तू माझ्यावर विश्वास ठेव आणि पुढे पाऊल टाक. तुला जे काही कर्म प्राप्त झाले आहेत ते पूर्ण करण्यासाठी मी तुला निवडले आहे हे लक्षात घे आणि ते करत पुढे जा. तुझे अडथळे कितीही येऊ दे तरी मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तुझी प्रार्थना मी स्वीकार करतो. तुझ्या दिशेने ते चमत्कार पाठवतो, तुझ्या आशा वाढवतो आणि तुला संकटाच्या बाहेर करतो. जर संकटे आली आहेत तर त्रास, क्लेश, दुःख आणि विपदा या सर्व काही आता तुझ्यापासून वेगळ्या केल्या जाणार आहेत. तुम्ही जेव्हा आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता तेव्हा प्रार्थना करा, कारण हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवल्यास तुम्हाला त्याची प्रचिती लवकरच मिळणार आहे. लक्षात ठेवा, हे तुमच्याजवळ नमूद करा की तुम्ही देवाच्या आशीर्वादित बाळ आहात. तुमच्यासाठी नवीन संधी उघडतो, तुमच्यासाठी ते सर्व काही करतो आणि तुम्हाला कोसळण्यापासून वाचवतो. जर तुम्ही देवाचे आशीर्वादित बाळ आहात तर आत्ताच होय देवा, मला आशीर्वाद स्वीकार आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तिथेच पोहोचेल जिथे स्वामी भक्त ते मन लावून ऐकत आहेत. तुमच्या अपेक्षा, इच्छा आणि तुमच्या आशीर्वादांना वाढवण्यासाठी या संदेशाला संपूर्णपणे पुढील काही मिनिटे द्या. हे ऐकत राहा, कारण हे तुमच्या जीवनावर सकारात्मक परिणाम करणारे आहे, तुमच्या अस्तित्वाला वाढवणारे आहे आणि तुमची ओळख निर्माण करणारे आहे. तुमच्या वाईट काळाला संपवणारा आशीर्वाद घेऊन देव तुमच्यापुढे उपस्थित आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी तुमचे मार्गदर्शनारा आहे आणि तुम्हाला पुढे नेणारा आहे. तुम्ही एकटे नाही. तुम्ही गमावलेले ते सर्व काही आता या नवीन वर्षात तुम्ही प्राप्त करणार आहात, कारण तुमच्या भाग्यात तो दैवी चमत्कार मी स्वतः लिहितो. तुम्हाला तुमच्या आशांनी परिपूर्ण करतो, तुमच्या इच्छेने परिपूर्ण करतो. तुमच्यातून नकारात्मक निघून जाईल आणि तुम्ही सकारात्मक व्हाल. देवावर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे, दैवी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी मला स्वामींचे आशीर्वादित बाळ व्हायचे आहे, मी तयार आहे, मी सज्ज आहे असे टाईप करा. दैवी आशीर्वाद तुमच्यापासून दूर नाही, लांब नाही, तर तुम्ही देवाच्या आशीर्वादित बाळ आहात. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक करा. Shree Swami Sandesh आपल्यासाठी नवनवीन संदेश देत आहे, कारण ती दैवी कृपा आहे, ते दैवी आशीर्वाद आहे, तो एक चमत्कार आहे जो थेट स्वर्गातून तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतो आणि तुमच्या जीवनाला सकारात्मक वळण देतो. तुमच्यासाठी काही संकेत आहेत, तुमच्यासाठी काही नामजप आहे, तर तुमच्यासाठी काही तुमच्या विचारांना निर्मळ करणारे काही मार्गदर्शन आहे. जर तुम्ही हे स्वीकार करू इच्छित असाल तर हे आशीर्वाद तुमच्यासाठी पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची आहेत, आनंदाची आहेत, कारण आता लवकरच तुम्ही एका मोठ्या आनंदाने परिपूर्ण होणार आहात. बाळा, माझा हा संदेश तू नीट ऐक. आयुष्यभर मोठा आशीर्वाद तुला प्राप्त होईल. कदाचित तुम्हाला काही गोष्टीत अडथळे आले तरीही मी तुमच्या पाठीशी सदैव उभा आहे. ते चमत्कार घडून येतील. तुम्ही देखील स्वामी शक्तीवर विश्वास ठेवता का, करता का? हे दिव्य शक्ती स्वामींची अशी शक्ती आहे जी नामस्मरणाने तुम्हाला प्राप्त होते. जो कोणी स्वामींवर श्रद्धा, विश्वास, पूजा अर्चना, नाम जप करतो त्याच्या कानावर हे संदेश पडताच त्याच्या जीवनात चमत्कार पाहायला मिळतात. तो चमत्कार आकर्षित करतो आणि त्यांचे चांगले दिवस सुरू होतात. वाईट वेळ निघून जाणार आहे. तुम्ही जे काही हसत खेळत आनंदाने स्वामीचे स्वागत करता, स्वामींना आशीर्वादित करण्यासाठी प्रार्थना करता, ती सर्व काही स्वीकार केल्या जात आहे.
तुम्ही लवकरच अक्कलकोटला येण्याचे काही नियोजन करणार आहात, कारण तशी माझी इच्छा आहे की तुम्ही एकदा येथे येऊन जावे. होय, हा आशीर्वाद आहे तुमच्यासाठी जे कोणी येऊ इच्छितात. तुमचे मन थकलेले आहे, तुम्ही काही असे विचार करत आहात ज्यामुळे तुम्ही काळजीत आहात, त्या सर्व काही काळजी मी संपवणार आहे. येणारा काळ तुमच्यासाठी आनंदाचा असेल. जे काही तुम्ही हरवलेले आहे असे वाटत असताना मी ते दुप्पट रीतीने तुमच्याकडे देईल आणि तुम्ही आनंदी व्हाल. हा संदेश, हा उपदेश, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. याला दुर्लक्षित करू नका. तर तुमच्यासाठी हे एक आशीर्वादाने भरलेल्या खजान्यासारखे आहे. जेव्हा खजिना एखाद्या व्यक्तीला सापडतो, तो जेव्हा आनंदित होतो, त्याचप्रमाणे तुझ्यासाठी हा खजिना आहे. यात माझे आशीर्वाद आहे. हा संदेश नाही तर तुझ्यासाठी संकेत आहे. तुझा स्वामी शक्तीवर जेवढा विश्वास आहे तेव्हा नक्कीच तुझ्यासाठी ते आशीर्वाद आहेत, ते चमत्कार आहेत ज्याला तू माझ्याकडे प्रार्थनेद्वारे मागत आहेस. प्रिय स्वामी भक्तांनो, माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय.